सो पॉलिटिकल तू म्हणालीस की एक कसं माझं ऑब्झर्वेशन होतं आणि एकूणच की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सला किंवा कॉन्टेंट क्रिएटर्सला आपण म्हणू शकतो की कोणताही पॉलिटिकल पक्ष जिथे बोलवेल तिथे ते जातात आणि मग ते त्या पक्षाचे होतात. म्हणजे कॉन्टेंट क्रिएटर्सच्या बाबतीत पण म्हण किंवा मग कलाकारांच्या बाबतीत पण म्हण, तर यामागचं नेमकं सत्य किंवा काय आहे नेमकी?
हे बघ, त्याच्यामध्ये पण दोन टाईप आहेत. एक म्हणजे स्वतःची आवड, की आपल्याला त्या पक्षाचं काम आवडतंय किंवा एखादा पक्ष काय करतोय म्हणून तिथे पोहोचणं, किंवा आपण तिथे गेल्यामुळे कोणाचा तरी चार लोकांचा फायदा होणार आहे, आपल्याला काहीतरी शिकायला मिळणार आहे, किंवा एखादा लीडर मला आवडतो म्हणून मी तिथे जाणं.
हं.
आणि दुसरं म्हणजे मला काही फरकच पडत नाही, मला तिथे जाण्यासाठी काहीतरी पैसे मिळत आहेत, मला त्यांची बातमी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायची म्हणून जाणार आहे इन्फ्लुएन्सर.
हं. बरोबर.
आता तू मला बघशील तर मी स्वतःहून सांगेन की तू मला भारतीय जनता पक्षाच्या पण कार्यक्रमात बघितलं असेल किंवा मला तू मनसेच्या पण कार्यक्रमामध्ये बघितलं असेल. सो मला जिथे जी एखादी व्यक्ती आवडते की बाबा ही खूप छान काम करते, तिथे मी बघतच नाही, मला जायचंय तिथे, मला मला तिथे जायला मिळतं.
हं.
मी हल्ली स्मृती इराणीजींना पण भेटले होते.
हो.
सो मला त्या खूप आवडतात पहिल्यापासून आणि त्यांचं बोलणं वगैरे जे काही आहे, म्हणजे आज या निमित्ताने मी त्यांचं हल्लीचं स्टेटमेंट जे आहे ते हायलाईट करेन, कारण मला ते कुठेतरी बोलायचं होतं.